थोडा छोटासा हे टेबल वगैरे आहे. असा एक मधला रूम आहे आणि या साईडला दुसरा रूम आहे. तिकडे पण असंच आहे हे बघा.
आणि ह्या साईडला आलं की इकडे ही पडवी आहे, जेवण पडवी. जेवण पडवी इकडे गॅस वगैरे आहे. तिकडे बाथरूम आहे आतमध्ये. गॅस पडवी. आणि या साईडला चुलीसाठी केलेलं आहे. का कोकणात असे प्रत्येकाच्या घरात अशी चूल असते. या साईडला एक पडवी आहे इकडे केलेली. आणि या साईडला जायला इकडे मंगेलचा दरवाजा, म्हणजे आपल्या घराची मागची बाजू असेल त्या साईडला इकडे मंगेलचा दरवाजा आहे. त्या साईडला तुळस आहे. इकडे पाण्याची टाकी आहे, ते पण भरलेली आहे. असा हा मंगेलचा दरवाजा आहे. आणि या साईडला दोन माड आहेत, ते बघा. ते नारळ वगैरे लागले थोडेसे, ह्याच्यावर लागले. आणि इकडे सुपारी. असं आपलं कोकणातलं मातीचं घर आहे. वरती पण तुम्हाला दाखवतो जाऊन. आणि हा दुसरा रूम आहे इकडचा. तिकडे एक खाट आहे, इकडे TV, इकडे फिश टँक वगैरे आहे, त्यात मासे वगैरे आहेत त्याच्यात.
मॉब आणून, सगळे गुंड आणून जे आहे आमच्यावरच उलटे जे आहे अंगावर चढून शिवेगाळ करून मारायच्या धमक्या देतात. पोलीस फक्त बघायची भूमिका घेते. भाऊ, पाहिलेला आहे प्रचारादरम्यान पासून सुद्धा आपण स्वतः भयमुक्त नांदगावचा नारा दिला, पण या सगळ्या याच्यामध्ये आपल्या कार्यकर्त्यांना वारंवार पहिल्यापासून धमकावलं गेल्याचा आरोप तुम्ही केला.
वरती फाल्या वगैरे आहेत. आणि पूर्ण घर आपलं मातीचंच आहे. इकडे साईडला पोपट आहे बघा. आता वरती जाऊया आपण, तुम्हाला माला दाखवतो आमच्या.
इकडे माल्यावरती आलात की इकडे खूप म्हणजे पूर्ण असं भरलेला होता, आता थोडा कमी आहे. आणि इकडचं सामान आहे ना, त्या नवीन घरात शिफ्ट केलेलं आहे, तो पण दाखवतो. आणि हा असं कौलारू घर आहे. इकडे काच लावलेली आहे जेणेकरून उजेड, बाहेरचा उजेड आतमध्ये येईल. हा माल्याचा आड आहे वरचा.
म्हणजे मी त्या रस्त्याने जात होतो आणि दिलेली आहे आणि ते दरम्यान काय गोष्ट होते, जवळजवळ 2-3 तास मग मी.